नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बघा आपलं आता रसवंतीसाठी ऊस तोडणं चालू आहे. हे बघा, आज सकाळपासून लेबर ऊस तोडून त्यांना ऊस तोडून वाडे वेगळे करून मुळ्या बांधून ठेवल्या आणि आता दोन गाड्या पिकअप आलेल्या आहे. दोन गाड्यामध्ये ऊस भरणं चालू आहे. हे पहा, लेबर सकाळपासून ताणू राहिलं वावरामध्ये. हे पहा, मोठाल्याच्या मोठाल्या मुळ्या बांधल्या, आता गाडी लोड करणं चालू आहे. आता एवढं ऊस रसवंतीवर जाऊन त्याला मस्त स्वच्छ करून लगे मस्त मस्त बर्फ टाकून आपल्या काचेच्या ग्लासमध्ये आपल्याला ह्यो रस प्यायला भेटतो. त्याच्या मागं हे पाहत किती 12 महिने कष्ट असतात. ऊस लागवडीपासून तर तोडणीपर्यंत 12 महिने ऊस हा शेतामध्ये राहतो. त्याच्यानंतर मग आपण ऊस व्यापाऱ्याला विकतो आणि व्यापारी मग त्याला तोडून असे मुळ्या बांधून गाडीमध्ये लोड करून ते रसवंतीला पोचत असतो. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला पण विसरू नका. धन्यवाद.